नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला spendnet virtual debit कार्डविषयी माहिती सांगणार आहे. तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात काही सेकंदामध्येच हे डेबिट कार्ड मिळवता येणार आहे. सोबतच इथं तुम्हाला प्रत्येक पेमेंटवर कॅशबॅक हे पण मिळणार आहे. त्याचविषयी या व्हर्च्युअल डेबिट कार्डचा रिव्ह्यू आपण या ठिकाणी करणार आहोत. सोबतच यासाठी अप्लाय कसं करायचं याची पण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, अगोदर स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणेच या कार्डचं नाव आहे spendnet virtual debit card. या कार्डचा यूज तुम्ही जगभरात कुठं पण पेमेंट करण्यासाठी करू शकता. आणखी एक भारी गोष्ट म्हणजे हे कार्ड तुम्ही क्रिप्टोने देखील टॉपअप पण करू शकता. त्यासाठी बिटकॉईन, USDT असे क्रिप्टो कॉईन्स तुम्ही वापरू शकता. एकदा का हे कार्ड टॉपअप केलं की सेम व्हिसा, मास्टर कार्डचे जे कार्ड असतात त्यासारखंच हे spendnet virtual debit card आहे, ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सोबतच स्पेंडनेट फिनटेक सर्व्हिसेसमार्फत अगदी काही सेकंदामध्येच हे virtual debit card तुम्ही बनवू शकता. व्हिसा आणि मास्टरकार्डसोबत हे कार्ड कम्फर्टेबल आहे, त्यामुळे मध्ये कोणत्याही स्वरूपाचा इश्यू तुम्हाला येणार नाही आहे. याची सिक्युरिटी पण टॉप नॉच आहे. यात तुम्हाला 3D secure protection हे पण मिळतं, ज्यामुळे पेमेंट्स आणि ट्रान्झॅक्शन हे सिक्युअरली आणि स्मूथली होतात. त्याचबरोबर इतर डेबिट कार्डप्रमाणेच या कार्डवर कार्ड नंबर, एक्सपायरी डेट आणि CVV code हा पण आहे, ज्याचा वापर करून तुम्ही कुठे पण पेमेंट देखील करू शकता. यात वेगवेगळे subscriptions, app store payments, online shopping, AI services, travel bookings हे पण इन्क्लुडेड आहे. पण करंटली या कार्डच्या माध्यमातून तुम्ही फक्त डॉलरमध्ये पेमेंट करू शकता. सोबतच प्रति ट्रान्झॅक्शन यावर कॅशबॅक पण मिळतं. याबरोबरच हे कार्ड वापरण्यासाठी अगदी सोपं आहे. इझिली फ्रीमध्ये हे कार्ड बनवता येतं. सोबतच कार्डचं जे बॅलन्स असतं ते तुम्ही क्रिप्टो किंवा बँकेद्वारे देखील टॉपअप करू शकता. त्याचबरोबर पर ट्रान्झॅक्शन यामध्ये 1% कॅशबॅक पण तुम्हाला मिळतो. आणि या कार्डसाठी अप्लाय करण्याची प्रोसेस पण खूप इझी आहे. इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. सिम्पली तुम्ही गुगल अकाउंट किंवा ईमेलद्वारे स्पेंडनेटवर रजिस्ट्रेशन करून क्रिप्टो virtual debit card यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर याची KYC process पण खूप सिम्पल आहे. जेवढे काही तुम्हाला डेबिट कार्ड पाहिजे आहे तेवढे तुम्ही इथं बनवू शकता. अगदी फ्रीमध्ये सिंगल क्लिकवर तुम्हाला स्पेंडनेटद्वारे virtual debit card या ठिकाणी मिळणार आहेत आणि यावर फ्रीमध्ये कार्ड इन्शुरन्स हे देखील दिलं जाणार आहे. आता इथं आपण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे फीसबद्दल जाणून घेऊया. तर बघा, transactions, declines, currency exchange operations, card or account withdrawals, refunds या सर्वांसाठी 0% चार्जेस आहे. म्हणजे इथं तुम्हाला काहीच फीस द्यायची गरज नाही. पण तुम्ही कार्ड बॅलन्समध्ये टॉपअप जर $50पेक्षा कमी करत असाल तर मात्र तुम्हाला स्मॉल सर्व्हिस चार्जेस द्यावे लागणार आहेत. ते तुम्हाला स्वतः टॉपअप करताना सिलेक्ट करता येणार आहेत. क्रिप्टो टॉपअपमध्ये ॲव्हरेज फी ही 2% आहे. ती तुम्हाला कार्ड बॅलन्स टॉपअप करताना भरावी लागेल. पण चांगली गोष्ट म्हणजे टॉपअप जर $50पेक्षा जास्त असेल तर मात्र त्यावर कोणत्याही स्वरूपाचा चार्जेस हा लागणार नाही आहे.
परंतु इथे एक महत्त्वाची बाब ती म्हणजे फ्रीमध्ये हे कार्ड इश्यू केलं जातं, पण जोपर्यंत तुम्ही कार्ड बॅलन्स टॉपअप करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला व्हर्च्युअल डेबिट कार्डचे जे काही डिटेल्स असतात ते विजिबल होणार नाहीत. एकदा का तुम्ही टॉपअप मारलं की लगेच तुमच्यासमोर कार्डचे जे काही डिटेल्स आहेत ते तुमच्यासमोर विजिबल होतील. थोडक्यात बघा, हीच होती स्पेंडनेट व्हर्च्युअल डेबिट कार्डची माहिती. हे जर कार्ड तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंटमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं स्वतःचं स्पेशल असं व्हर्च्युअल डेबिट कार्ड हे काढून घ्या. महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.